नंदनवन भव्य नोकरी मेळाव्याला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मेळाव्याला 95 कंपन्या हजर, तर 1178 युवकांना तात्काळ नोकरी उपलब्ध. कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघात घेण्यात आलेल्या नंदनवन नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने युवा hub skill management private limited संचालक किरण रहाणे व दीपक पवार यांच्या माध्यमातून एकूण 95 कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन केले होते. त्यापैकी सकाळच्या सत्रात 65 कंपन्या तर दुपारच्या सत्रामध्ये 30 कंपन्यांनी सहभाग नोंदविला होता. यामध्ये बजाज, महिंद्रा, टाटा मोटर्स, पेटीएम, कोटक, ICICI, झेप्टोलिंक, लेन्सकार्ट, हॉस्पिटल केअर ह्या नामांकित कंपन्यांनी सहभाग नोंदविला. रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी आयोजित नोकरी मेळाव्याचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. सुमारे 2670 युवकांनी आपली ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली असून त्यापैकी 2200 लोकांनी प्रत्यक्ष नोकरीसाठी सहभाग घेऊन मुलाखतीसाठी सामोरे गेले. त्याप्रसंगी मुलाखतीमधून 1178 जणांना नोकरीची नियुक्तीपत्र तात्काळ प्रदान करण्यात आले, तर 540 व्यक्तींना कंपनीमध्ये दुसऱ्या मुलाखतीसाठी निमंत्रित करण्यात आले आहे. तसेच त्यापैकी मेळाव्यात नोकरीसाठी सहभाग नोंदविलेल्या 552 सुशिक्षित बेरोजगार तरुणांना जॉब कार्ड देण्यात आले. तर ह्यामध्ये नोकरीसाठी सहभाग झालेल्या दिव्यांग बांधवांपैकी तीन दिव्यांग बांधवांना 2 लाख रुपये वार्षिक पगाराची नोकरी उपलब्ध झाली आहे. तसेच IT क्षेत्रामध्ये .NET developer म्हणून 7 लाख रुपयांचे वार्षिक पॅकेज एका तरुणाला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभरात पोसरी शिवतीर्थ ह्या ठिकाणी आयोजित रोजगार मेळाव्यासाठी सुशिक्षित बेरोजगार तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या नोकरी मेळाव्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, संदेश पाटील, दिलीप तामाणे, मनोहर थोरवे, उत्तम शेळके, सुनील रसाळ, रमेश मते, पंढरनाथ पिंपरकर, सुरेखा शितोले, रेश्मा म्हात्रे, रेश्मा आंग्रे, मीना थोरवे, संकेत बासे, विलास श्रीखंडे, अभिषेक सुरे, प्रसाद थोरवे, मिलिंद विरले, अंकुश शेळके यांसह शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
आज संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघ आणि आजूबाजूच्या असणारे तालुक्यातून शिवतीर्थ येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कर्जत तालुका हा ग्रामीण भाग आहे. कोणत्याही प्रकारची इंडस्ट्रीज या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून या परिसरातील तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध व्हावी याच दृष्टीने या रोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक नामांकित कंपन्या आपण या ठिकाणी बोलवल्या आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्यासुद्धा, बँकिंगसुद्धा या ठिकाणी या रोजगार मेळाव्याला, नोकरी मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. माझ्या मतदारसंघातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे की जसं आपण म्हणतो की अन्न, वस्त्र, निवारा प्राथमिक आरोग्य आणि शिक्षण या जशा मूलभूत गरजा आहेत, तशी नोकरीसुद्धा ही एक मूलभूत गरज आत्ताच्या काळात होऊन बसलेली आहे. आणि म्हणून हे सरकार सक्षम सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून अनेक नोकरी मेळावे भरवले जातात. तरुणांना ह्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिली जाते. नोकरीची संधी उपलब्ध करून देऊन युवकांना यांची एक सांगड घालून त्यांना आपल्याला ह्या माध्यमातून एक वेगळं पाऊल त्यांना त्यांच्या जीवनामध्ये टाकता येईल. आणि या दृष्टीनेच आपण हा एक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे की आज ज्या तरुणांना या ठिकाणी ज्यांची नियुक्ती होणार त्यांना तात्काळ नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि ज्या तरुणांना या ठिकाणी आज तात्काळ नोकरी मिळणार नसेल त्यांना जॉब कार्ड आपण देणार आहोत. पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनासुद्धा जॉब दिला जाईल, नोकरी दिली जाईल. या संदर्भात त्यांना पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी दिली जाईल. अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी या नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने केलेलं आहे.
आपण नेहमी बघतो की आपण शहरी भागात असे मेळावे भरवण्यात येतात, मात्र आपण ग्रामीण लोकांचा रोजगारांचा विचार करता ग्रामीण भागात हे भरवलेलं आहे.
होय, नक्कीच. माझा कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे, इथे इंडस्ट्री नाही आहे. त्यामुळे इथले युवक बाहेर ठाण्या मुंबईपर्यंत जात असतात, पुण्यापर्यंत जात असतात. मग या युवकांना स्थानिक या परिसरामध्ये जवळपास असणाऱ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत या कंपन्यांना एकत्रपणे बोलून त्यांना या ठिकाणी जवळपासच्या इंडस्ट्रीजमध्ये कशा नोकरी उपलब्ध होतील या दृष्टीने आम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की आज आपण पाहताय की पर्यटनावर संपूर्ण देश काही ठिकाणी चालत आहेत. मलेशिया असेल, सिंगापूर असेल, आपण असे अनेक देश पाहतोय की बाली असेल, या देशांची अर्थव्यवस्था फक्त पर्यटनावर चालत असते. आणि माझ्या तालुक्यात सुद्धा पर्यटन मोठ्या प्रमाणात येत आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून, पर्यटकांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी नव्याने रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल हा सुद्धा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि अशा पद्धतीचा माझा हा एक आगळावेगळा प्रयत्न या ठिकाणी ग्रामीण भागातील तरुणांसाठी हा नोकरी मेळावा भरवण्यात आलेला आहे. या नोकरी मेळाव्यामध्ये जवळजवळ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अशा 70हून अधिक कंपन्या या ठिकाणी सहभाग घेणार आहेत. बँकासुद्धा सहभाग घेणार आहेत. त्यामुळे तरुणांना एक नव्याने मोठी संधी 2024मध्ये ही उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्या तरुणांच्या कुटुंबासाठी सुद्धा एक अतिशय संघर्ष करून आपल्या कुटुंबाने आपल्या पाल्याला त्या ठिकाणी वाढवलेलं असतं आणि आजचा तरुण हा उद्याचं भविष्य आहे या देशाचं आणि म्हणून त्यांना सक्षम करण्यासाठी आपण हा नोकरी मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास असेल, त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट या माध्यमातून आपल्या तरुणांना चांगल्या नोकऱ्या या ठिकाणी मिळाव्यात त्या गोष्टीला प्राधान्य देऊन आम्ही हा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.